नमस्कार मंडळी, Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. आता आषाढ महिना सुरू झाला आहे आणि आषाढ महिन्यात पारंपरिक रेसिपी होणारी म्हणजे ती म्हणजे आहे गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या कापण्या. एकदम सोप्या साध्या पद्धतीने आज आपण गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या कापण्या करणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू.
इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं गोड आवडेल तेवढा तुम्ही गूळ घेऊ शकता. हा मापात आहे माझ्यासाठी. त्यानंतर मी थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर विलायची पूड टाकून घेऊया आपण, त्यामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या कापण्यांना. इथे मी एक वाटी गुळासाठी एक वाटी पाणी ओतलेलं होतं, ते आपण त्यामध्ये ओतून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व टाकून घ्यायचं ते पाणी व सर्व आपण एकत्र मिक्स करायचं. सगळं ओतून नाही घ्यायचं, त्यामध्ये थोडं थोडंसं आपण टाकणार आहोत, लागेल तसे थोडं थोडंसं ॲड करत राहायचं आपण त्यामध्ये ते पाणी. पातळ होऊ द्यायची नाही, घट्ट म्हणजे घट्ट पण नाही मळायची, मीडियम आपण
मळत राहायचे. असं सर्वकडून आपण ही चुरून घेणार आहोत कणिक, त्यामुळे आपल्या कापण्या खूप छान लागतात आणि खुसखुशीत होतात. बघू शकता इथे आपल्या गोळ्याचा कलर चेंज होत आलेला आहे, मस्त असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मऊ अशी मळून घ्यायची कणिक आणि आपण ही भिजण्यासाठी ठेवणार आहोत 10-15 मिनिटे, त्यामुळे खूप छान कापण्या होतात, तुम्ही बघू शकता. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. कापण्या तळेल इतकं आपण तेल टाकून घेणार आहोत त्यामध्ये. इथे मी मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण तो गोळा लाटून घेणार आहोत. इथे मी तूप किंवा तेलाचा वापर न करता हाय असं हे लाटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं आपण सर्व लाटून घ्यायचं सगळीकडून, असं सर्व लाटत राहायचं, तुम्ही बघू शकता. गोल करून घ्यायचं सगळीकडून. किती मस्त असं आपलं लाटून होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कडेनी सर्व लाटून घ्यायचं आपण. त्यानंतर मी ते खसखस घेतलेले आहे, आपण त्यावरती ही खसखस टाकून घेणार आहोत. सगळीकडून ही खसखस टाकून घ्यायची. त्यानंतर आपण अजून एकदा ते लाटून घेणार आहोत, म्हणजे आपली खसखस चिकटून राहते, तेलामध्ये पडत नाही, तुम्ही बघू शकता. त्यानंतर खालच्याही साईडला आपण आता खसखस टाकून घेणार आहोत. सगळीकडून अशी खसखस टाकून घ्यायची, ते आपण आता लाटून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. इथे आपलं असं मस्त लाटून होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण कट करून घेणार आहोत.
इथे मी आता चाकूने कट करत आहे. तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा तुम्ही आकार देऊ शकता त्याला. अशा प्रकारे आपण सर्व कट करून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्रिकोणी आकार द्यायचा त्याला, तुम्ही बघू शकता. असं सर्व आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे असं सर्व आपण कट करून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. आणि खायला कापण्या खूप छान लागतात, एकदम टेस्टी लागतात. इथे आपण आता तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तेल तापलेलं आहे आपलं, तुम्ही बघू शकता. सर्वच आपण कापण्या त्या तेलामध्ये सोडून घेणार आहोत. अशा सर्व आपण कापण्या तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान अशा आपल्या कापण्या फुगलेल्या आहेत, मस्त अशा तयार झालेल्या आहेत. आकारही खूप छान आलेला आहे आणि कलरही कापण्यांचा चेंज होत आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशा आपल्या कापण्या भाजत आहेत. मी मंद गॅसवर कापण्या भाजून घेत आहे, त्यामुळे खूप छान लागतात खायला, एकदम खुसखुशीत लागतात. इथे आपल्या कापण्या भाजून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये कापण्या काढून घेणार आहोत. मस्त असा कलर आपल्या कापण्यांना आलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत, खायला एकदम पौष्टिक आहेत. गुळामध्ये कॅल्शियम असतं आणि आषाढ महिना सुरू झाला की सर्वांच्या घरी काही ना काही केलं जातं. त्यातलाच हा पारंपरिक पदार्थ म्हणजे कापण्यांचा. खूप छान लागतात ह्या कापण्या, तुम्ही नक्की घरी करून बघा. मुलांना सर्वांनाच ह्या कापण्या खायला द्या, खूप छान लागतात. आणि कशा झाल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.
इथे तुम्ही बघू शकता आपल्या गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. खूप छान अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघितलंच असेल कशा केल्या काय केल्या. खायला तर एकदम ह्या टेस्टी लागतात. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि पौष्टिक आहेत. गूळ असल्यामुळे त्यात कॅल्शियम आहे आणि खाण्यासाठी खूप छान लागतात. तुम्ही नक्की घरी करून पहा, कशा झाल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच माझ्या चॅनलला भरभरून प्रेम द्या आणि सपोर्ट करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.